मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दखेळ भाग नऊ पाहणार आहोत. या शब्दखेळामध्ये दिलेल्या अक्षरांपासून अर्थपूर्ण असे शब्द आपल्याला बनवायचे आहेत. मधलं अक्षर आणि कडेचे अक्षर घेऊन योग्य पद्धतीने आपल्याला शब्द बनवायचं शिकायचं आहे. चला तर मग सुरुवातीला आपण पाहूया. मध्यभागी अक्षर आहे ल आणि पाकळ्यांमध्ये आहेत का, मा, पा, गा, चा आणि शा. पाकळीतील अक्षर आणि मध्यभागचं अक्षर घेऊन आपल्याला योग्य अशा पद्धतीने शब्द बनवायचे आहेत. चला तर मग बनवूया शब्द भाग नऊ. पहिल्यांदा का आणि ल हे दोन अक्षरे घेऊन शब्द होईल काल. नंतर मा आणि ल ही दोन अक्षरं घेऊन होईल माल, म्हणजे काल आणि माल. यानंतर आपण पा आणि ल ही दोन अक्षरं घेऊन शब्द तयार होईल पाल. नंतर गा आणि ल ही दोन अक्षरं घेऊन शब्द होईल गाल. पहा, पा आणि ल पाल आणि गा आणि ल गाल. यानंतर आपण पुढच्या अक्षरांपासून शब्द बनवूया. पहा, पुढचं अक्षर आहे चा आणि ल, शब्द होईल चाल. त्यानंतर शा आणि ल शब्द होईल शाल. चा आणि ल पासून चाल आणि शा आणि ल पासून शाल. या पद्धतीने आपण या शब्द खेळातून सहा शब्द तयार केलेले आहेत. यानंतर आपण उर्वरित शब्द परत एकदा बनवून घेणार आहोत. चला तर मग का ल काल, मा आणि ल पासून माल, त्यानंतर पा आणि ल पासून पाल, या बाजूला गा आणि ल पासून गाल, चा आणि ल पासून चाल आणि शा आणि ल पासून शाल. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.